फिर्यानवानी परिकाळ जात माझ्या जनाईची गाणी, वाटेवर काटे पायाखाली वाळवंट, पायावरी भेगा परिकाळ जात माझ्या वाहे चंद्रभागा, वाटेवर काटे फिर्यानवानी परिकाळ जात माझ्या जनाईची गाणी, वाटेवर काटे वाटेवर काटे. काटा मोडला, जसा पायात काटा गेला बोरगावकर खाली बसली हो, आई ग म्हणून खाली बसली. रडत होत्या जिजाबाई, पायात काटा गेला म्हणून रडत नव्हत्या, पण आता हा काटा मला तुकोबाराने जीव घालू देणार नाही. गरम भाकरी आहे, सांगा बरं 11 दिवस झाले, किती भूक लागली असेल. काट्याकडे पाहताना रडता, पाय बघता. आता भंडाऱ्याच्या त्या कठीण घाटात कोण असेल दुसरं? दूरवर नजर गेली, गाई दिसल्या आणि गाई माग एक गोराखी दिसला, त्याला आवाज दिला, अरे गोराखी दादा, अरे इकडं ये बाबा लवकर. पळत चाला, त्याच्या काठीला शिदोरी बांधलेली. मला बोलावलं, हो काही काम आहे का तुझं माझ्याकडे? अरे काटा मोडला पायात, काढता येईल का? चांगल्या चांगल्यांचा काढलाय. बोलायला जरा चाबरा दिसतो. खाली बैस, पाय पुढं केला. काटा, आपण शेतकरीची पोरं आहे, काटा पायात मोडला तेवढ्याला खरं प्रामाणिकपणानं सांगा, आपल्या आईकडे काटा काढायला गेल्यावर आपली माय आपला पाय कुठं ठेवायची हो?
मांडीवर.
मांडीवर ठेवायची. पाय मांडीवर घेतला. काटा काट्याने काढायचा नाही, पण काटा हाताने निघत नाही. दिसतोय काटा, तर मांडीवर पाय ठेवला आणि जिजाबाई जरा लाजत होत्या, कारण पाय पुढं गेल्यावर थोडस पातळ वरती आलेलं होतं साहजिक, आणि ते फाटलेलं होतं. हात ठेवायच्या ते थिगळावर. काटा काढणारा म्हणतो, माय, ए माझी माय, मी काढतोय ग काटा. आईला आवाज देता बरोबर तिचं मातृत्व जाग झालं. तिला वाटलं, अरे माझं पोरग काटा काढतंय, मग काही अडचण नाही आता. आई हा शब्द असा आहे महाराज, तो माणसाला पाप करू देत नाही. पापाची वृत्ती जेव्हा जेव्हा आपली होईल तेवढ्याला आई म्हणा. सगळ्यात परोपकारी आपली माय आहे, पाप नाही करू देत ती आपल्याला. मराठीच्या शब्दकोशामध्ये आई या शब्दाची बरोबरी करणारा शब्दच दुसरा नाही.
आई म्हणा, पाप नाही होत. भरून आलं जिजाबाईला. किती प्रेमळ आहे पहा बरं. बोट लावलं तिथं. डोळे बंद करता का आई जरा? हा बाबा करते. जिभेला ते बोट लावलं, थोडीशी माती लागली पायाची. समाधान झालं नाही बोरगावकर. आपलं मुख कमलच त्याच्या पायाजवळ नेलं, जीभच तिच्या पायाला लावली. आता काटा दिसायला लागला होता आणि याचंही समाधान झालं होतं. काटा दातात धरला आणि काटा काढला. काटा काढला तिच्या पायातला आणि रडतोय हा. त्रास नाही ना झाला तुम्हाला आई? नाही बाळा. तिचा हात तिच्या पदरापर्यंत जाईल तो वळ गोराख्यानं पिवळा पितांबराचा सोगा फाडून तिच्या पायाला बांधून सुद्धा टाकला होता. येलो प्लस रेड, लाल रंग अधिक पिवळा रंग ज्यावेळेला एकत्रित येतो त्यावेळेला भगवा रंग तयार होतो. आणि तो भगवा रंग त्यागाचं प्रतीक आहे, समर्पणाचं प्रतीक आहे. तो भगवा रंग तयार झाला. जिजाबाई म्हटलं, खूप छान काटा काढला रे, काही दे ना मला. असं काय करते, काटा छान काढला, काय देऊ तुला? यातली एक भाकरी दे मला. जिजाबाई म्हणे, जीव माग, भाकरी नाही, कारण माझा नवरा उपवाशी, 11 दिवस झाले रे माझ्या राजा, तुला काय सांगू. आपण प्रमाण म्हणतो महाराज, बरे झाले देवा बैल कर्कशा. कर्कशा नव्हती बरं जिजाबाई, नाही नाही. या महाराष्ट्रातल्या दोन जिजाऊंचे इतके उपकार आहे या महाराष्ट्राच्या मातीवर. एकीनं मुलगा दिला आणि एकीनं मालक दिला महाराज. यांचे उपकार कोणी विसरूच शकत नाही आणि विसरू नये. या राज्यातला चांगुलपणा या माऊल्यांनी टिकवण्याकरता अथक परिश्रम घेतले. असं आहे, थोडं कठीण आहे संत चरित्र. हे काही तुम्हाला भावनिक करण्याकरता हे सांगत नाही, माझा तो स्वभाव नाही. पण मी तुला काही देऊ शकत नाही बाबा. अगं काहीतरी दे ना, तू माझ्या पाया पड, मी तुला आशीर्वाद देते. पडला पाया, डोक्यावरून हात फिरवला, तिचा मुका घेतला. आईच म्हटलं होतं, काय करेन ती, जवळ घेतलं. काय रे तुझं नाव? विठ्ठल.
ती म्हणे मला तेवढं सोडून सगळं आवडतं, तेवढंच मला पटत नाही, याच्यामुळे तर आमच्या घरात वाद होता. तुला काय सांगा, तुझं नाव बदलून घे. तो म्हणे आता ठेवणाऱ्यांनी ठेवलं, मी कसं बदलू, ते बदलो. हा बर बाबा, सांगतो घरी बदलायला, मी तुला उचलून देऊ काय, घेऊन चलतो वरती, तुला बोझ होईल. दया होती त्याला. तिला वाटलं हा घेईन ती ही टोपली खरं आहे, पण एखादी भाकरी काढून घेतली तर करता काय, घेऊ दिलं नाही महाराज. पुढं विलक्षण चरित्र आहे जिजाबाईंचं. पुन्हा चढायला लागल्या. हा रडत पाहत होता तिच्याकडे आणि बोलत होता, जिजे ज्याची घाट ज्याची वाट चढते तो म्हणतोय तेच तुझ्या जीवनाकरता भलं आहे. नेमकंच पुंडलिक वरदा झालं होतं तुकोबारायांचं. आणि जिजाबाई आल्या, पाहिलं जिजी आली, असा आनंद झाला तुकोबारायांना, तुम्हाला काय सांगा. ये काटा मोडला महाराज, तुम्ही इकडून तिकडे नुसते प्रवास करत राहता, पोरगी मोठी झाली आपल्या, आता मुलीला कळतं आपल्या, माझं जाऊ द्या पण ध्यास लागतो तिला, तुमची आठवण काढते, काय सांगू दररोज निरोप, आणि मला कोण आहे तुमच्याशिवाय बोलायला, सगळे तर विरोधात गेले आपल्या आपल्या घरी अन्न खाणारे, कोण आहे तुमच्याशिवाय. कोपला पाटील गावीचे हे लोक आता मज भीक कोण घाली, हे तुम्हीच म्हणता आणि तुम्हीच 11-11 दिवस राहता, कोण आहे मला तुमच्याशिवाय.
लोक तमज भीक कोण घाली.
बरं बरं जाऊ द्या, आता होणार नाही. पण काटा मोडला माझ्या पायात, पांडुरंगा काटा मोडला बघू. आता पाय पाहावा आणि काटा पाहावा, काटा पाहिला नाही तर पिवळा पितंबराचा सोगा तुकोबारायांना दिसला. जीजे ए आवळे, हे कापड कुठं दिसलं तुला? तो म्हणे, ती म्हणे ज्याचं कापड आहे ज्याचं पितांबर आहे त्यानंच माझ्या पायातला काटा काढला. म्हणे याने हो. अगं योग्यांच्या स्वप्नात येत नाही जीजे, योगियांचे ध्यानी ध्याताना तुळसी तो तू आमापासी मागे पुढे. जो योग्यांच्या स्वप्नात
हे जरी नाही झालं तरी दुसरा येईल, हे जरी नाही झालं.
बांधून नेईल सरती सेवती बा काळ बांधून नेईल.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे. लटिकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा. अवघा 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 बांगड पिंगळा, अवघा बांगड पिंगळा, अवघा बांगड पिंगळा, बांगड पिंगळा. नको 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 घालू पिंगागे, नको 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 घालू पिंगागे.